तर पुण्यातील प्रकरणानंतर Sushma Andhare यांनी सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. पुण्यातील घटना ही हादरवून टाकणारी आहे. राज्यात कायदा सुव्यवस्था अस्तित्वात नाही असं Sushma Andhare यांनी म्हटलंय. Sushma Andhare यांनी सरकारवर टीका केली आहे. तर आरोपीवर कठोर कारवाई करा अशी मागणी सुद्धा केली आहे.
मला गृहमंत्र्यांकडून शून्य अपेक्षा आहेत. गृहमंत्र्यांचा राजीनामा मागावा किंवा त्यांच्यावर टीका करावी, त्यांना विनंती करावी, अपील करावी असं मला अजिबात वाटत नाही, कारण त्याचा काहीच उपयोग होणार नाही. फार फार तर आई अंबाबाईला आम्ही प्रार्थना करतो की या राज्यामध्ये आम्ही आता फक्त आणि फक्त तुझ्या भरोश्यावर आहोत, कारण सरकार नावाची यंत्रणा इथनं गायब झालेली आहे. सबब इथल्या लेकी बाळींची सुरक्षितता तुझ्या हातात आहे, ही सुरक्षितता आम्हाला प्रदान करावी.
त्याच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे, पॉस्को अंतर्गत अशा प्रकारचा जो ऑफेन्स असतो त्याला रेपच्या संज्ञेमध्ये त्या ठिकाणी पकडलं जातं आणि म्हणून तशा प्रकारचे ऑफेन्सेस हे त्याच्यावर लावलेले आहेत. कडक कारवाई करण्यात येते आहे. संस्था चालकांना देखील बोलवलेलं आहे. त्यांचा काही त्याच्यामध्ये दोष आहे का हे देखील तपासण्यात येईल.